नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
दिनेश पांडुरंग चांडक, राहणार इटाळी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
बरं, आता आपण तुमच्या कारल्याच्या प्लॉटमध्ये तिथे, बरोबर आहे? तर किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा?
हा 25 गुंठे.
25 गुंठे. आणि लागवड कधीची?
लागवड आहे ही 15 मे.
15 मे.
हो.
बरं, आज किती दिवसाचा प्लॉट झाला आहे हा?
हा 1.5 महिन्याचा प्लॉट झाला.
1.5 महिन्याचा प्लॉट झाला आहे. बरं, तर याच्यासाठी तुम्ही काय तंत्रज्ञान वापरलंय?
1.25 एकर जमीन आहे टोटल.
बर.
तर त्याच्यामध्ये कृषी अमृतच्या 8 बॅग, SSM 2-2-1 आणि ह्युमस 1 बॅग असं बेसल करून बेडवर भरलेला आहे.
हो. हो. बरं, आणि RNPH?
त्याच्यासोबत RNPH चे 3-3 पॅकेट मिसळलेले त्या पूर्ण ह्याच्यामध्ये.
3-3 पॅकेट घेतले होते आपण.
हा.
बरं, आता तुमच्या हातामध्ये हे आपण क्वालिटी बघतोय सर कारल्याची. हा, आता हे फळ जर पाहिलं तर ह्याच्यावर किती चाकाकी, तर काय कारण आहे याच्या मागचं?
याच्या मागचं कारण हेच आहे की आपले जे प्रॉडक्ट आहेत SCT वैदिकचे, ह्याच्यामुळं हा फळ जो आहे हा कालच आम्ही 5 वाजता प्लॉटची कटिंग केलेली आहे.
हो. हो. बरोबर आहे.
त्यावेळेस हा फळ खूप कवळा होता म्हणून आम्ही तोडलं नाही.
तोडलं नाही, बरोबर.
आणि रात्रच आडवी गेली तर तो फळ एकदम आज तोडण्यायोग्य झालेला आहे.
बरोबर आहे.
म्हणजे 24 तासामध्ये काय दोनदा फळं तोडायची काय ह्या प्लॉटची अशी परिस्थिती आज आमची निर्माण झालेली आहे.
झालेली आहे, कारण तेवढी ताकदच दिली ना.
हा, तेवढी ताकद ह्याला मिळालेली आहे. पहिला एक महिना काहीही स्प्रे घेतलेला नाहीये.
काहीच नाही.
लोक मला हसत होते की कारलेला तुम्ही इतकं कसं बिंदास हो, एक महिना झालं. मला माझ्या ह्याच्यावर काही रोगच नाही तर मी स्प्रे कशाला करू?
बरोबर आहे, गरजच नाही ना.
काहीच नाहीये. जमिनीचं जे नेहमी राम सर म्हणतात ना की जमीन बलवान,
माती बलवान तर पीक
पैलवान.
माती बलवान तर पीक बलवान, तर तसं प्रकार झालेला आहे.
बरोबर आहे.
अनुभवाला मला आलं, नेहमी व्हिडिओत ऐकलेलं होतं, पण स्वतः अनुभव घेतला आता ह्या गोष्टीचा.
हो. बरोबर आहे. तर
शिंदे आप्पांना तुम्ही तुमचे कारले खायला दिलते, तर शिंदे आप्पा तुमचा अनुभव काय?
हो.
नाही, माझा अनुभव असा आहे की यांचं कारलं थोडं जाड होतं आणि ते पाहिल्यावर मलाही वाटलं की थोडं पहिली वेळेस तोडलेलं होतं, कारण 3 तोडे.
बर. ठोक. अच्छा.
आता बाबाचं म्हणणं, शेतकऱ्याचा अनुभव असा की 3 तोड्यापर्यंत कारलं कडू लागतं.
बर.
आम्ही भाजी करायला लावली आणि खाल्ली. अहो, ती भाजी म्हणजे सगळ्यांनीच खाल्ली, कडू तर लागलंच नाही, पण असं वाटू लागलं की पोळी न खाताही नुसतं कारलं खाल्लं तरी खूप चव चांगली होती.
खूप चविष्ट आहे.
हे सगळं वैदिकचा कार्यक्रम आहे आणि वैदिकमुळे जर एवढ्या चव चांगली येणार असेल तर येणाऱ्या काळात वैदिकला लोक डोक्यावर घेतील, कारण लोकायला कोणीतरी पाहिजे देणारा.
बरोबर. नक्कीच. पाहिजे पाहिजे.
तर देणारे तुम्ही उपलब्ध झालेत म्हणून नक्कीच आम्हाला विषमुक्त अन्न खायला मिळेल अशीच अपेक्षा करतो.
येस.
आता एकंदरीत भरपूर इकडं तरकारी होत आहे या भागामध्ये, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हो हो. नाही, मी तर हेच सांगेल की बाबा तुम्ही ह्या सर्व प्रॉडक्ट वापरा आणि सर्व लोकांना, जनतेला हे विषमुक्त अन्न आणि भाजीपाला खायला द्या.
हो, बरोबर.
जेणेकरून जमीनही बलवान होईल आणि देशही बलवान होईल.
हो, बरोबर आहे.
बरोबर.
तिला आम्ही हे मिल्क चार्जर दिलंय.
मिल्क चार्जर कंटिन्यू चालू आहे.
बर.
तर 5 महिन्या अगोदर आमचे 6 महिन्या अगोदर एक गाय आटत आलती, दुसरी गाय घेतली आम्ही.
हो हो.
मिल्क चार्जरचा निरोप लागला, मिल्क चार्जर नेलं, त्या गाईला सुद्धा दिलं.
बर.
बरोबर.
जी गाय आटत आलती तिनं 5 महिने दूध दिलं. आणि दूध किती दिलं तर 2 टाइमला 2.5-2.5 म्हणजे 5 लिटर दूध
अरे बापरे. हा,
5 लिटर.
दिलं. जे आटत आलेल्या गायनं.
आटत आलेला गाई ना आता याचा बसन काय हे?
आता हे आमच्या घरच्यांनी सांगितलं की हे वासरू सोडून द्या, दूध आम्ही एवढं काय करावं.
हो
हो.
तर मिल्क चार्जरचा असा आहे, आता गाय आमच्याकडे ती दररोज 5 लिटर दूध देते.
हो, आटलेली म्हणजे दुसरी नवीन
8 नाही, दुसरी नवी गाय, पण 5 लिटर दूध तिनं आतापर्यंत दिलं नव्हतं.
दिलं नव्हतं.
तर ह्या प्रत्येक प्रोडक्टमध्ये मिल्क चार्जर असेल, सॉइल चार्जर असेल, ह्या
खरंच दम आहे.
कृषी
सगळ्या याच्यात खूप चांगली हे, तर शेतकऱ्याचा नक्कीच याच्यामुळे फायदा होईल. आम्हाला त्या गायीच्या अनुभवावरून असं वाटलं की काय याच्यातून काय उत्पादन, खर्च काहीच नाही
हो,
काहीच नाही.
आणि 5-5 लिटर दूध आता कंटाळलेत घरचे की दूध इतकं काय करावं.
खरंय खरंय.
ही वस्तुस्थिती आहे, ही काय
बरोबर आहे बरोबर आहे
बरोबर.
कोणाची मोठेपणा नाही बरं का,
नाही नाही,
बरोबर आहे बरोबर आहे.
पण शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या गोष्टी ऐकायला पाहिजे,
वळायला पाहिजे इकडे.
वळायला पाहिजे स्वतः
वळायला पाहिजे, वळायला पाहिजे
बरोबर आहे
अनुभव घेण्यासाठी.
आणि थोडा थोडा अनुभव घेऊनच नंतर पूर्ण उतरा
येस येस.
बरोबर आहे.
पूर्णतः.
हा आपला मिरचीचा प्लॉट आहे सर, बरोबर?
हा, मिरचीचा.
हा किती गुंठे?
हा 25 गुंठे.
हा 25 गुंठे.
हो
याला पण तेच शेड्यूल वापरलेलं आहे जे आपला कारल्याला दिलेलं आहे पलीकडे.
हो हो, तोच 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 तोच.
बरं, खूप चांगला प्लॉट आहे. आणि याला फवारणी काही केलंय का आपण?
हा, ह्याला फवारणी केलेली आहे ते.
बर, काय मिरची चांगली लागली का? ओके, चालेल, धन्यवाद सर.
चला, धन्यवाद.